अरे पक्का सिद्धू पक्का. हा साईड द्यायची, साईड द्यायची. हा झालं की कमरदार. हा चालव चालव तुझा हात चालव. हा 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 पॉईंट सिद्ध्या सोडू नको, आणखी घ्यायचा एक. सिद्ध्या बरोबर आहे तुझा, असंच हात चालव. सिद्ध्या सिद्ध्या श्याम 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 सिद्ध्या श्याम सिद्ध्या तुझा हात चालव. हा चालव चालव चालव. हा सिद्ध्या चालव की तुझा हात. काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. शबास शबास. दोन दोन. हा बस नको. हा सिद्ध्या फिर, सिद्ध्या फिर, हात फिर. हा सिद्धू सिद्धू. हा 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 तुला पण
मध्यंतरानंतर माती आखाड्यावरील गुणफलक लाल 2 निळा 8.
हात फिर. हा सिद्धू चालव रे. सिद्ध्या सिद्ध्या एक घ्यायचंय. तोंड धु, तोंड धु, पाणी टाक, पाणी मार सिद्ध्या, पाणी तोंड धु, तोंड धु, तोंड धु.
लाल 3 निळा 2 असा गुणफलक आहे.
एक घ्यायचा सिद्ध्या, सिद्ध्या एक घ्यायचा. चल सिद्धू एक घ्यायचाय.
80 kilo Shubham Magar Solapur red, Vikas Kare Solapur blue तयार राहायचं.
सिद्ध्या एक घ्यायचा, सिद्ध्या एक घ्यायचा, सिद्ध्या एक घ्यायचाय. हा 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 हा
हो
नहीं लगी उसको, सर पे लगी हुई।
गर्दन लगा दे तो मिट्टी लगी है रस्सी के पास। बचा
लगी है उसके पीठ पे कुछ कहीं तो लगी है उधर।
पीठ बना लगी, गर्दन पड़ा ना
सयाजी बघा तिकडं.
हाँ, ये वो नहीं है इनके वजन टूट जाना चाहिए।
आजा बेटा आजा आजा।
ओ सर, कितना माल पानी लिया वो पैसा कितना माल पानी लिया होगा इसने।
हाथ दुख गया मेरा.
माल पानी के साथ साथ में मेहनत भी जरूर नहीं है। मेहनत किया तभी तो इतना दम का दंड बैठक किसी दम आएगा नहीं, थोड़ा भागेगा, थोड़ा खाएगा।
मेहनत करा।
आजा बात लगा तो तेरी तो बोली गई थी, अब क्या बोलने का। जबरदस्ती कर रहा था इधर उधर पानी पीते।
अक्षय नागेश करणार आहे का बघा विचार. हा,
5 हो गया इसका, अभी इसका 2 और मिला।
नहीं, वो दो नहीं मिले उधर, एक मिला।
एक।
वो पीछे भागते भागते गया ना, फिर इधर से उसने वो मारा जब, फिर इधर गिरा वो।
खूब होत ले कभी।
तुम्ही तुमची माती घ्या. हा, चला चला मध्ये चला.
6 मिनट की कोशिश किया है ना, उसके बाद मैं 10 मिनट
शबास, एके रिपोर्ट काढला, एका पायावर नाचतोय. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. ओ करा की टाळ्या जरा. दोन्ही पोरांचं कौतुक आहे.
रेस्ट लेके आया।
वातावरणातली थंडी एवढी वाढली तरी सुद्धा अंगावरती घामाच्या धारा लागलेल्या आहेत. मर्दनकी आणि पुरुषार्थ त्याचं नाव कुस्ती आहे. कुस्ती जगली पाहिजे, वाढली पाहिजे, जपली पाहिजे, फुलली पाहिजे. त्याच्यासाठी वडकीकरांचा हा प्रयत्न आहे. शबास.
एक जिदारी एक एक हा
चला, चालू कुस्तीनंतर शुभम मगर विकास करे तयार राहायचे.
एक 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 हा सिद्ध्या एक
धरती में गिर रहा है,
सिद्ध्या एक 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 हा
हो,
मारेगा ये।
एक पक्का, एक पक्का, एक हा हा एक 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 चल
हा, तुम्ही कुस्ती सोडू नका, तुम्ही चालती ठेवा.
एक पक्का सिद्ध्या
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम जाधव पुणे विजयी, सेमीफायनलला प्रवेश.
बस हो गया।
चला पट्टी.
5 मिनट पहले जल्दी
मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौडचे सर्वे सर्व पहिला अमित भाऊ पिंगळे आपलं सहर्ष स्वागत आहे.
भूल गई गाड़ी।
10 सेकंद.
चालू कुस्तीनंतर राहुल कोरडे सातारा रेड.
शबास शबास. हो, आणि वेळ संपली.
लतेश टकले अहिल्यानगर ब्ल्यू तयार राहायचंय.
संपलेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये सुदर्शन रिझल्ट घ्या. रोहन पवार सोलापूर.